गणगणात होते. आता प्रवचनकार देहाचं महत्व सांगत होता, असं नाही, महाराज समोर होते आणि त्यांनी बघितलं, अरे बापरे, आपल्या समोर जाळ आहे आणि काही क्षणात महाराजांच्या अंगाला आग लागेल आणि महाराजांना काय होईल, वेदना होतील, जागेवर महाराज जातील. कोण बघते? प्रवचनकार. प्रवचनकार उठले आणि धरलं महाराजांच्या हाताला, महाराज पळा, महाराज पळा. अगोदर प्रवचनकारच उठले. कशाचं महत्व सांगू लागले? देहाचं. तुकोबाराय सुद्धा म्हणतात, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच देही. महाराज म्हटले, बाबा हे तुझंच प्रवचन ऐकत होतो, तूच सांगत होता आज न उद्या हा देह, याच्याही पुढे सांगत होता सर्व गेले. कोण कोण? 33 कोटी देव. नऊ भी मर गए, दसवे मर गए, मर गए सहस्राशांशी. 33 कोटी देवता मर गए, पडे काल की फाशी. मी पूर्ण ऐकत होतो. आजा मेला पंजा मेला, बाप मसना केला, देखत देखत नातू परतो तोही तैसा झाला. उठा उठा जाग पाठी, भयाले मोठे, उठा उठा जागा पाठे, भयाले मोठे. तुम्ही प्रवचनातून सांगितलं आणि तुम्हीच सांगता उठा, नाही का? त्यावेळेस महाराजांनी सांगितलं, तुम्ही प्रवचन करता, तुम्ही कीर्तन करता, वेदही सांगता, पण लोकांपर्यंत तुम्हीच मुरलेले नाही. काय अभंग आहे का? शुद्ध दिला कोठे पिकलिया छंदे गोलूपणे. महाराज तुम्ही आणखी पिकली नाही कशामध्ये? परमार्थामध्ये. म्हणजे तुम्ही सांगताय पण तुम्ही ते अनुभवात आणत नाही. जसं तुकोबाराय म्हणतात, अनुभव आले अंगा या जगात येत असे. तुकोबाराय म्हणतात, आम्हाला अनुभव आला आणि आम्ही ते अभंग प्रगट केले. तसं तुम्ही प्रवचनातून सांगताय, लोकांपर्यंत तुम्ही लोकांना भुलवू शकता, पण महाराज म्हटले मी नाही. महाराजांचं सतत नामस्मरण चालू होतं. आणि त्यावेळेस मग ज्यांचं प्रवचन होतं ते महाराज होते गगनगिरी महाराज. महाराजांना सांगितलं, महाराज मला माफ करा, मी फक्त आणि फक्त प्रवचन करतो. कशासाठी? ऐकताय ना तुम्ही? फक्त आणि फक्त मी पोटासाठीच फिरतो, लोकांचा उद्धार होतो अथवा 2 तास कीर्तन झालं की जय विठ्ठल म्हणायचं. आणि महाराज म्हटले ऐक नाही, त्या देहाचं जर सार्थक करायचं असेल तर तुका म्हणे जन्मा आल्या ते सार्थक विठ्ठलाची एक. याच्याही पुढे सांगू का तुम्हाला?
महाराजांच्या काळामध्ये, संत गजानन महाराजांच्या काळामध्ये महाराजांच्या नगरीमध्ये म्हणजे शेगावमध्ये नाव घ्यायला सुद्धा बंदी होती. ज्यांनी नाव घेतलं त्याला तुरुंगात डायरेक्ट अटक, 6 महिने जमानतच नाही उद्धार. तुम्ही जरी घेतलं त्यावेळेस बरं का, आता नाही, आता घेतलं तर उद्धार आहे, पण त्यावेळेस कोणीच नामस्मरण करायचं नाही. त्यांचे विरोधक चादर म्हणून, चादर ब्राह्मण आणि शेगाव मधलेच होते. त्यांनी सांगितलं, महाराज हा आमचा कायदा आहे आणि आम्हाला कोणाचा आदेश आहे? मुख्यमंत्र्याचा आहे. कोणी जरी नाव घेतलं, ते असं म्हणतात ना, ज्याचा वशिला त्याचं कुत्र काशीला, ज्याचा नाही वशिला ते डायरेक्ट फाशीलाच बाबा. म्हणून ऐका, नाव घ्यायचं नाही. पण तिथे एकनिष्ठ होते ना, एकनिष्ठ होते ना महाराजांचे. त्यांनी सांगितलं, चला आजही जायचंय आणि उद्याही जायचंय, पण नामस्मरण करूनच जाऊ. महाराज जी शिपाई होते चादरचे, दोन शिपाई म्हणजे असे चोपदारासारखे, त्यांनी सांगितलं जा आणि जो कोणी नामस्मरण करेल त्याला डायरेक्ट तुरुंगात. आता जे लोक गेले महाराज शिपाई, जे नामस्मरण करत होते ते शिपाई पाहून सुद्धा ते सुद्धा म्हणायला लागले, गण गण गणात बोले. आता ज्यांना आदेश दिला काय करा, ज्यांनी नामस्मरण केलं त्यांना धरा आणि जेलमध्ये 6 महिने जमानत नाही. गेले परत, म्हणजे कोणी नामस्मरण करत नाही. आणि गेल्याच्या नंतर ज्यांचा आदेश होता त्यांच्याजवळ गेले, त्यांनी तर जोरात भजन चालू केलं. गण गण गणात बोले, गण गण गणात बोले, गण गण गणात गण गण गणात गण गण गणात बोले. ज्यांचा आदेश होता त्यांचे शिपाई म्हणायला लागले. आता शिपाई म्हणायला यात नवल नाही, ज्यांनी आदेश दिला त्यांची पत्नी म्हणायला लागली. काय म्हणायला लागली? आता फाशी होणार कोणाला? पत्नीला सुद्धा. ते फाशी नाही होणार पण तुरुंगात जाणार. त्यांच्या मुलाला सुद्धा पुढे जावं लागेल. सर्व म्हणायला लागले, एक प्रमाण आहे ना, नाव घेऊन येई देवाचे हे विरुद्ध हिरण्यकश्यपूचे. कसं झालं महाराज? पत्न्या म्हणायला लागल्या, ज्यांचा आदेश होता ते तरी कशाला थांबतील. तुकोबरायचं आहे का नाही प्रमाण? नेघे नेघे माझी वाचा विसावा, तुका म्हणे हवा हवा हवा. महाराज तुकोबाराय बाहेर दिशेला जरी गेले तरी तुकोबाराय म्हणा, माझी मन झाले अनावर वाचा, छंदया नामाचा घेतला. नामस्मरण करायला लागले, पण नामस्मरण विजय पुढे सांगतो महाराजांना खूप काहीतरी म्हणजे काहीतरी नाही, वाचण्यात आलं की सांगतो. ऐका, एका शाहूकाराने, एक गरीब कुटुंब होतं, एक गरीब कुटुंब गेलं शाहूकाराकडे, म्हटले मला माझ्या मुलीचं लग्न करायचंय आणि मला 10-5 हजार रुपये द्या. त्या काळात काही जास्त पैसे लागत नव्हते, पण तेव्हापासून हुंड्याची पद्धत होती तेव्हापासून. आता लॉकडाऊन मध्ये गेली ते सोडा, पण महाराजांनी सांगितलं, असं शाहूकारांनी सांगितलं तुम्हाला 10,000 मिळतील, पण मी एक आदेश देतो, माझ्याकडे एक साप आहे, माझ्याकडे साप आहे, त्याला मी धुंद करतो 10 मिनिटं, आणि महाराजांपर्यंत जायला तुम्हाला किती मिनिटं लागतात? 5 मिनिटं. काय नाही, जा. आणि ते योगी आहे, ते डोळे झाकून नामस्मरण करतात, सतत नामस्मरण चालू असतं. तुम्ही जा आणि हा नाग त्यांच्या गळ्यामध्ये टाकून या, तुम्हाला 10,000 रुपये देतो. आले महाराज, काय घेऊन आले? आता ज्यांच्या हातात नाग द्यायचं त्याला भीती नाही का? चावेल म्हणून त्यांनी सांगितलं 10 मिनिटं तुम्हाला काहीच करणार नाही, पण 10 मिनिटाच्या नंतर हा तुम्हाला सुद्धा चावेल, म्हणून कुठं थांबायचं नाही, डायरेक्ट कुठं जायचं? पैसे पाहिजे असतील तर कुठं? महाराजांकडे जा आणि त्यांच्या गळ्यामध्ये आले महाराज. आल्याच्या नंतर गळ्यामध्ये साप टाकला आणि 5 मिनिटं त्याच्या हातामध्ये होते. आता 5 मिनिटं तिकडे शाहूकारापर्यंत पोहोचतो. शाहूकार, तुमचं काम झालं, आता 10,000 रुपये द्या, माझं गरीबाचं काम आहे, माझ्या लेकीचं लग्न आहे. महाराजांनी सांगितलं थांब, महाराजाला तो साप दंश करते, नंतर तुला मिळतो. त्यांनी सांगितलं, तुम्ही सांगितलं, फक्त माझं काम काय, महाराजांच्या गळ्यामध्ये नेऊन टाक. महाराजांना गळ्यात साप टाकेपर्यंत माहिती नव्हतं, माहिती नव्हतं, लगेच समजलं. सांगतो ना, देवते न सांगता तुम्हा कळो येते. मी सांगितलं देवते संत, देवते संत निमित्त त्या महाराजांनाही वाटलं चला याचं मुलीचं लग्न आहे. आणि आता दंश करेपर्यंत थांबायचं. आता 5 मिनिटात सांगितलं बाबा आता ठीक आहे जातो म्हणले महाराजांपर्यंत थांबतो, तिथं जाऊन बसतो. पण महाराजांनी याची इच्छा ओळखली, याच्या मनात काय चालू आहे आणि याला खरंच गरज आहे 10,000ची, म्हणून हा कोणतेही काम करतोय. आणि तो साप महाराजांच्या गळ्यामध्ये, महाराजांचे विरोधक आहे तिथं. आता चला महाराजांना साप दंश करणार आणि महाराजांचं काय होणार, समाधीस्थ होणार. महाराज गेल्याच्या नंतर सर्व बघत होते. आता महाराजांचं नामस्मरण चालू, महाराज सतत नामस्मरण चालू होतं. महाराजांचा मंत्र तुम्हाला माहित आहे, चालू होतं. तर त्यावेळेस महाराजांनी ओळखलं, अरे याला 10,000 रुपये पाहिजे, माझ्या घरात काय साप आहे. महाराजांनी तो फुलाचा हार केला कोणाच्या समोर, जेवढे विरोधक आहेत त्यांच्या समोर. पण महाराजांना वाटलं हा फुलाचा हार बाजारात जर नेला तर ते फुलच आहे नाही का, आज न उद्या ते काय होणार, सुकणार आणि त्याला काय करणार लोक, फेकून देणार. पण महाराजांनी नवरत्नाचा हार बनवला. कशाचा? सापाचा. आणि त्यांना सांगितलं, बाळा तुला किती रुपयाची गरज? म्हटले महाराज फक्त मला 10,000ची. तू कशासाठी? म्हणजे मी तेच काम करायचं तुमच्यासाठी आलतो तुमच्या घरामध्ये. पण त्यांनी सांगितलं ज्यावेळेस महाराजांना दंश करेल त्यावेळेस तुला काय मिळणार, पैसे मिळणार. हे ऐकल्याच्या नंतर महाराजांनी सांगितलं तुझं काम झालं, हा नवरत्नाचा हार दे, कोणत्याही सोनाराकडे जा. म्हणजे महाराज माझ्याकडे पावती पावती असल्याशिवाय पुरता का? म्हणजे पावतीची गरज नाही, याच्यावर नाव आहे गजानन, दे गजानन. तू कोण्याही दुकानात जा, तुला फक्त 10,000 रुपये पाहिजे तेवढेच घे, जास्त घेऊ नको. ज्या सोनाराकडे गेले तो हार होता महाराज लाख रुपयाचा, याला किती पाहिजे होते? ते म्हणले साहेब म्हटले तुमचे 1 लाख रुपये झाले, आता तुम्हाला लाख रुपये माझ्याकडे नाही, पण आता 50,000 देतो, उद्या या रितसर पावती न्या, उद्या राहिले 50,000. ते म्हणले नको नको नको, फक्त मला किती पाहिजे, 10,000. त्यांनी सांगितलं हे 10,000 रुपये न्या. महाराजांनी ज्यांनी साप पाठवला होता त्यांना सांगितलं तुझं तुला रिटर्न देतो. ज्यांनी साप पाठवला त्याच्याच गळ्यात साप. आणि मग शिपाई होते तिथं. मग सापाला काय आपण हात जोडतो का? तुकोबारायांचं प्रमाण आहे. तुका म्हणे विंचू सरप नारायण वंदावे गुरुना. शिपायानं महाराज काठ्याच काढल्या गेले धावत. कुठं? ज्यांनी आदेश दिला काठ्या मारायला. ते म्हणले, थांबा थांबा, मला मारता की काय? अरे सापाला धरा, मला नका मारू. असे अनेक चमत्कार महाराजांनी केले. एकदा भजन करा, परत सांगतो. विठ्ठल.
हो, ऐका ऐका ऐका, सकाळी तर तुम्ही ऐकलंय, पण आता मागणी पहा. अभंगही तोच घेणार. ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धराय आले, पण आज मागणी आहे, मागायचा अधिकार आहे. आज जर आमच्या टाळकऱ्यांनी त्या ट्रस्टीकडे मागितलं नाही कोणी, कारण यांना वर्षभर या कार्यक्रमावर चालत नाही का, म्हणून मागण्याचा अधिकार आहे. तुकोबारायांची चित्ताची मागणी. चला एक एक पुढे महाराजांचा एक दृष्टांत सांगतो, एकदा भजन करा. विठाला. हो हो, ऐका, सर्वांनी ऐकलेला दृष्टांत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहे. आता मी बोलून बोलून मला सुद्धा पाण्याची गरज आहे, पण पाणी माझ्या नाही, घेऊ नका, जवळच आहे. पण महाराज उन्हाळ्याच्या दिवसात फिरत होते, पण फिरत असताना वनात अहो वृक्षामध्ये सुद्धा त्यांनी देव पाहिला, सोयरे पाहिले. तुकोबारायांना नाही का म्हटलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वाचने, पक्षी सुस्वरे आळवेते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वाचने. महाराज फिरत होते, पण तहान लागली, त्याला कोरड पडली. पण तेवढ्यात एक ग्रस्त दिसला, शेतामध्ये काम करणारे लोक दिसले आणि महाराज धावत धावत गेले. तिथे एक भरणं होतं पाण्याचं, भरणं म्हणतात ना, टमाट माठ म्हणा, भरणं म्हणा, तिथं होता. आणि महाराज पळत पळत गेले त्या माठापर्यंत. खूपच तहान लागलेली होती. महाराजांनी गिलास उचलला आणि पाणी घेणार, तेवढ्यात तो ग्रस्त धावला. ए थांब म्हटले, हे पाणी काही जवळच आहे का म्हटले, 3 किलोमीटरहून पाणी आणलंय आणि आम्हाला दिवसभर काम करावं लागतं, हा सूर्य तापतो, आमच्या अंगाची नाही नाही होते, तू आला रानात भटकतो, अंगावर कपडे नाही, वेड्यासारखा फिरतो म्हटले, पाणी घेतो इथं, जा म्हटले पाणी मिळणार नाही. महाराज म्हटले अरे वेड्या, एक गिलास नाही पिणार, फक्त मी एक घोट पाणी मागतो, एक घोट, फक्त माझा घसा एवढा कोरडा झालाय की मला एकच घोट दे पाणी. त्यांनी सांगितलं एक घोट, एक थेंब सुद्धा नाही, गिलास खाली ठेवू म्हटले. महाराज ते महाराज होते, त्या ठिकाणी जर आमच्यासारखे महाराज असते तर तो गिलास त्या भरणीवर आणला असता. म्हणजे आमच्यासारखे म्हणजे तुमचे त्यावेळेस संत होते ते. त्यांनी सांगितलं बाबा ठीक आहे, नाही तर नाही, चाललो म्हटले, पण ऐक, पाण्या एवढं पुण्य नाही, तुम्ही ज्ञानदान कराल, अन्नदान कराल, पण पाण्याचं महत्व तुला नाही समजलं रे बाबा.
तुला एक घोट तू पाणी देऊ शकत नाही. म्हणजे मी देऊ शकणार नाही. तू निघ म्हटले इथून. इथून 3 किलोमीटर विहीर आहे, त्या विहिरीला पाणी आहे, जा म्हटले तिथून पिऊन ये. महाराज म्हटले, महाराज आता काय भरपूर बोलणं भाषण झालं, पण आपल्याला अभंगाचे विश्लेषण करायचे. आता बोलणं झाल्याच्या नंतर महाराजांनी उपदेश केला त्याला, तू पुण्य करत नाहीस, पाप करतोस, आणि हे किती धन कमावतो, तू रोज काबाड कष्ट करतो, पण हे तुझ्या सोबत येणार नाही. ऐक, अरे सतत नामस्मरण करणाऱ्याला तू पाणी देत नाहीस. करा हरिभक्ती परलोकी येईल कामा, सोडवील येमापासून या. त्याने सांगितलं थांब, मला ज्ञान सांगू नको, मला ब्रह्मज्ञान सांगू नको, तुला पाणी पाहिजे ना, मग आता एवढ्या मोठमोठ्या गप्पा करतो तर तुला पाणी कुठेही मिळेल, जा म्हटले. आता महाराज निघाले महाराज, आणि जवळच विहीर होती त्यांच्याच शेतामध्ये, समोरच गेले आणि गंगेची प्रार्थना केली. अहो गंगेचं नाव जरी घेतलं तर पाप नाहीच होतं. वाचे म्हणता गंगा गंगा सकळ दोष. महाराज गंगेला विनंती केली, प्रार्थना केली आणि गंगा प्रगट झाली. काय सांगावं, त्या विहिरीला झरे लागली महाराज, त्या विहिरीच्या बाहेर तुंब असं पाणी पडायला लागलं. आणि महाराजांना किती प्यायचं होतं? एक घोट. महाराजांनी वंजूळ केली, एक घोट पिलं. आता पाण्याला वास, आता तो कोण बघत होता तिथून? भास्करराव. आणि ज्या ठिकाणी पाणी पियाला सुद्धा पाणी नाही आणि त्या ठिकाणी तुरुंब विहीर भरून चालली. त्यावेळेस पळतच आला, महाराजांना शरण गेला. म्हटले महाराज मला माफ करा, आता मी संसारात गुंतणार. जसं जसं तुकोबारायांचं प्रमाण आहे, संसाराच्या नावे हलवणी या शून्य. आणि म्हटले महाराज मी आता संसाराकडे बघणार नाही, आजपासून मी तुमच्या सोबत. त्यांचं नाव आहे भास्कर पाटील, ते महाराजांच्या सोबतच नामस्मरण करायचे. विठाला विठाला. या ठिकाणी चित्ताची मागणी करतात. चित्त हे चंचल आहे महाराज, किती चंचल आहे. बहुत चंचल चपाळ जाता येता नलगे वेळ. एवढं चंचल मन आहे देवा, पण तुझ्या पायाच्या ठिकाणी राहील असं काहीतरी कर. सर्व गोपिकांनी सुद्धा विनंती केली देवाला. ऐका ना, अधिकार होता, सतत नामस्मरण होतं, कधी नामस्मरण करायचे महाराज.